संध्याकाळची वेळ आहे, आम्ही निघालो आहे पोपळीच्या बागात. शहरातनं आल्यानंतर अशा ठिकाणी पोपळीच्या बागात वगैरे शांत ठिकाणी जायची मज्जाच वेगळी असते. इकडे आल्यावर अगदी भारावून जायला होतं. आणि मस्त दोन्ही साईडला हिरवीगार अशी झाडी, थोडा पाऊस पण पडला आहे त्याच्यामुळे थोडंफार हिरवंगार असं दृश्य दिसतात आजूबाजूला. आता उन्हाळा असल्यामुळे थोडी सुकं सुकं पण असतं बागात, पण बाकी इतर पोपळीची झाडावर नारळ वगैरेची झाडं बघायला पण खूप छान वाटतं. म्हणजे एकंदरीत ते एक सुंदर दृश्य असतं. तर ते घर पण आहे खाली, बघू शकता तुम्ही. ते अशी मस्त पोपळीची झाडं वगैरे लावलेली आहे. एक शांततापूर्ण आणि पक्ष्यांचा आवाज वगैरे मस्त वातावरण वाटतं. असं गावात आल्यावर अशा ठिकाणी जायला खूप म्हणजे एक मजाच वेगळी असते. प्रत्येकाने गावी आल्यावर अशा ठिकाणी जावं जिथे एक शांतता, एक निसर्गात खरं निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर अशा ठिकाणी नक्की जायला हवं. ते पोपळीच्या बागा वगैरे असतात, हिरवंगार वातावरण, तर खूप मज्जा येते अशा ठिकाणी जायला. तर मी नक्की या. हे बघा, हे काही पाणी, थोडंसं पाणी आहे त्याच्यात, पण यांना लगेच मासे दिसायला लागतात. तिथे मासा तर काय नाही आहे, पण हे लगेच चालू झाले मासे पकडायला. तर गावातल्या पोरांची हीच एक मज्जा करण्याची त्यांना एक चांगली आवड असते. लगेच कुठे पण रमून जातात, कुठे पण त्यांना मस्ती करायला वगैरे कुठचं पण हे चालतं. तर इथे सेपरेट सेपरेट बागा प्रत्येकाच्या इथे भाग करून घेतलेले आहेत. तर यांना काय काय मिळत नाही, उगाच ते दगड वगैरे उचलून उगाच टाइमपास चालला आहे त्यांचा. पाणी पण नाही आहे जास्त, सध्या उन्हाळा असल्यामुळे सुकं सुकं आहे. तर इथे हे बघा तुम्ही, असे बांध केलेले आहेत पाणी जायला, पोपळींना पाणी जायसाठी. मग ते एका साईडला नेऊन <clears throat> ते आपल्या पारंपरिक पद्धतीने शिंपतात. पण आता बऱ्याचशा जणांनी विहीर वगैरे करून घेतले आहेत व पंपाने सुद्धा झाडांना पाणी दिलं जातं. तर हा इथे ही विहीर आहे, बागामध्येच विहीर आहे आणि ते पंप बसवलं आहे, ते पाईपाने पोपळींना शिंपलं जातं. तर असं पण आहे पारंपरिक पद्धतीने जे हाताने पण शिंपलं जातं इथे काहींच्या बागामध्ये. तर हे झालं. आता ह्याच्यानंतर आम्हाला दिसलं एक मधमाशांचं पोळं, जे की माडावर एका मोठ्या अशा होत. तर बागात जायला कोणाकोणाला आवडतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की.